MurtijapurRailway स्थानकावर अमृत भारत योजनेअंतर्गत बसविण्यात आलेली कोट्यवधींची लिफ्ट उद्घाटनानंतर अवघ्या काही तासातच ठप्प झाली. प्रवासी लिफ्टमध्ये अडकले आणि प्रशासनावर प्रश्नांचा भडीमार सुरू झाला. ठेकेदारावर कारवाईची मागणी होत आहे. MurtijapurRailway स्थानकावर अमृत भारत योजनेच्या नावाखाली कोट्यवधी रुपये खर्च करून स्वयंचलित लिफ्ट बसविण्यात आली. एकोणतीस ऑक्टोबर रोजी खासदार AnupDhote आणि आमदार HarishPimpale यांच्या हस्ते या लिफ्टचे भव्य उद्घाटन करण्यात आले. परंतु उद्घाटनानंतर अवघ्या काही तासातच ही लिफ्ट बंद पडली. प्रवासी तब्बल वीस ते तीस मिनिटे लिफ्टमध्ये अडकून पडले. ही घटना केवळ लज्जास्पद नाही, तर प्रशासनाच्या निष्काळजीपणाची जिवंत साक्ष आहे. खासदार AnupDhote यांनी स्पष्टपणे सांगितलं की लिफ्ट नियमितपणे चालू राहील आणि मेंटेनन्स होईल, अशी हमी रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली होती. त्यामुळेच उद्घाटनास आलो. मात्र या हमीचा पहिल्याच दिवशी भंग झाला. यापूर्वीही या स्थानकाच्या छताला पावसात गळती लागली होती. त्यामुळे रेल्वे प्रशासन आणि ठेकेदाराच्या कामाच्या गुणवत्तेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. नागरिकांनी आणि पत्रकारांनी तिखट प्रतिक्रिया देत विचारले, फीत कापण्यासाठी प्रकल्प की जनतेसाठी? स्थानिक पत्रकारांना कार्यक्रमांपासून दूर ठेवले जाणे हे उत्तरदायित्वापासून पळ असल्याची भावना आता अधिक तीव्र झाली आहे. अमृत भारत प्रकल्पाच्या नावाखाली मूर्तिजापूरमध्ये खऱ्या अर्थाने जबाबदारीचा फुगा फुटल्याचे स्पष्ट दिसते.
इथं लिफ्टमध्ये जवळपास आम्ही अर्धा घंटा थांबलेलो होतो. हावडा अहमदाबादला माई म्हणजे माझी लहान ताई अं, जी दिवाळीनिमित्त आली होती, ते ति- तिच्या म्हणजे मिस्टरांची ड्युटी हे बोकारोला आहे. तर आम्हाला जवळपास अर्धा घंटा या लिफ्टमध्ये अटकावं लागलं आणि आजच इथं उद्घाटन झालं असं समजलं आम्हाला. पण हे योग्य नाही आहे. अशी हे अर्धा अर्धा तास जर प्रवाशांना थांबावं लागेल असेल तर हे गैरसोय आहे ना एका प्रकारे.
मी सुद्धा या लिफ्टमध्ये अडकलेलो होतो. जवळपास आम्ही तीस मिनिट या लिफ्टमध्ये अडकलो. बेल वाजवल्या, पण कुठल्याही प्रकारचा आम्हाला तुरंत असा कुठलाही रिप्लाय आला नाही. त्यानंतर वीस मिनिटानंतर मग आम्हाला काढण्यासाठी धावपळ चालू झाली. परंतु माझी ताई आणि माझे जवाई यांची ड्युटी सी एस एफमध्ये असल्यामुळे जवळपास रेल्वे इथं येऊन थांबलेली होती, तरी सुद्धा कुठल्याही प्रवाशांचं म्हणजे कर्मचाऱ्यांचं धावपळ चालू होती. सुदैवानं पाच मिनिटं अगोदर आम्हाला तिथून काढण्यात आलं. माझं एवढंच या माध्यमातून बोलणं आहे की कसं आहे, मूर्तिजापूरमध्ये भरघोस निधी टाकलेला आहे. लोकांना सांगलं जाते की बा मूर्तिजापूरचा विकास होत आहे, पण कुठलाही विकास हा होत नसून पूर्णपणे पैशाचा उधळपट्टीचा उधळपट्टी केला जात आहे. एवढंच मला या या माध्यमातून सांगायचं.